एकतर मी आ, मनोज दादा जरांगेना असं आव्हान करेन की हे खरंच आहे की आपल्या काही मागण्या आहेत त्या मान्य झाल्या पाहिजे त्यासाठी आंदोलन केलं पाहिजे लोकशाही पद्धतीने केलं पाहिजे तुम्ही लोकशाही पद्धतीनेच करतात पण आपल्या मागण्या मान्य करताना दुसऱ्याची अडवणूक होणार नाही समजा तुमचं भांडण सरकारशी आहे तर ते भांडण सोडवण्याची सामान्य मुंबईकरांना वेठीस जाणं ही काही कार्यपद्धती असू शकत नाही त्यामुळे माझी विनंती अशी आहे की जे काय आता आझाद मैदानावर उपोषणाला परवानगी दिली गेली आहे मग आझाद मैदानावर उपोषण उपोषणाची ताकद खूप मोठी आहे आणि ती तुम्ही वेळोवेळी दाखवलेली आहे रस्त्यावर येणं आता काल जहांगीर आर्ट गॅलरीच्या आवारात सगळेजण गेले जहांगीर आर्ट गॅलरीचं एक मोठं जगामध्ये स्थान आहे आता ते आपल्याला डिस्टर्ब करायचं आहे का सर्वसामान्य नागरिक तो बिचारा दिवसभर नोकरी केली वगैरे वगैरे <coughs> मुद्दा मागण्यांचा असा की मान्य मुख्यमंत्री महोदय ह्या सगळ्याला जे काही हो उत्तर असते असेल ते ऍड्डी मंग्लिशमध्ये म्हणजे जास्तीत जास्त चांगलं उत्तर देतील पण त्यांनी कधीच स्वतः एका समाजात जन्माला येऊनही आपल्या समाजापुरता विचार केला नाही की बहु त्यांच्या समाजामध्ये असं म्हणणं लोकांचं आहे की व तू तु, तुम्ही आम्हाला जरा कमी न्याय देता सातत्याने त्यांनी स्वतःचा समाज मराठा समाज धनगर समाज लिंगायत समाज अनुसूचित जाती अनुसूचित जमाती ज्याला आपण दलित म्हणतो अशा सगळ्याचाच विचार केलेला आहे एक नाही आता एवढा तुम्हाला वेळ नाही मला वेळ नाही मोठी यादी आहे मला असं पाठ आहे पाठ कारण करण्यातल्या बऱ्याच गोष्टीमध्ये मी सहभागी असतो अगदी कालचं उदाहरण घ्या हां प्रोफेशनल कॉलेजेसला ॲडमिशन मिळताना ना व्हेरिफिकेशन सर्टिफिकेट कंपल्सरी आहे जे घेतल्याशिवाय ॲडमिशन कन्फर्म होत नाही पण त्याने निर्णय दिला की सहा महिन्यात एक्सटेंशन करा कारण शेवटी मुख्यमंत्री त्यासाठी व्हायचं असतं ता, सत्ता त्यासाठी आणायची असते की आपल्याला लोकशाहीच्या संविधानाच्या चौकटीत राहून खूप गोष्टी करतात संविधानाच्या चौकटीमध्ये मुख्यमंत्र्यांना अधिकार आहे की सहा महिन्यात एक्स्टेन्शन दिलं हजारो पोरांची ॲडमिशन कॅन्सल आहे त्यामुळे ॲट डी मोस्ट म्हणजे जास्तीत जास्त जे दे देता येईल दे देतात त्याप्रमाणे दिलं त्याप्रमाणे दिलं त्यामुळे आत्ता जे द्यायचं राहिलं आहे ज्या बाबतीतसुद्धा त्यांचं काय म्हणणं आहे की एक अनेक नोंद सापडणार आणि नोंदीसाठी काय केलं एक रिटायर जज अपॉइंट केले दाखले म्हणजे ज्याला आपण म्हणू की हे दिलं हे दिलं हे दिलं तर खास म्हणणार ते हे दिलं हे दिलं हे दिलं तेवीस केलं जसं आपल्या निवडणुकीला पूर्वी मतदानाला निवडणूक कार्ड पाहिजे पण मग निवडणूक आयोगाने हे हे चालेल हे चाले बँक नॅशनलाइज बँकेचं पासबुक झालेलं इथपर्यंत आणलं कारण त्याच्यावर फोटो असतो तसं तेवीस प्रकारचे दाखल्यांपैकी कुठलेही चार दाखले दिलेत तर मिळणार असं म्हटल्यामुळे अठ्ठावन्न लाख नोंदी सापडल्या ना त्यातल्या दहा लाख लोकांना दाखला मिळाला आणि त्या दहा एक ही दहा नवीन दाखले क्रिएट तर मला मिळालं कुणबी म्हणून माझ्या मुलाला मिळणार मुलीला मिळणार त्यांच्या मुलाला मिळणार तर ते नुसते अठ्ठावन्न लाख आणि दहा लाख नाही आहेत ते मल्टिप्लाय बाय टेन आहेत त्यामुळे त्या शेवटच्या मागणी एकच मागणी राहिली ना आता बाकी तर जे आंदोलनात गेले त्यांच्या घरच्यांना दहा लाख रुपये दिले एकही शिल्लकुर्ला नाही राहिले असेल तर सांगा जे आंदोलनात गेले त्यांच्या घरच्याला नोकरी एकूण अडुसष्ट जणांना मिळाली नऊ जण राहिले ते त्यांची आपपसात काही मांडणं आहेत घरामध्ये ह्याने ह्याला लावायची नोकरी काय ह्याला लावायची समतील भांडणं लागतील नाही अजून एक अठरा राहिले द्या असं ज्या ज्या माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हातात आहेत त्या सगळ्या गोष्टींसाठी तुम्ही आंदोलनच करावं लागतात छत्रपती शिवाजी महाराजांचं जसं रहितेने आंदोलन करावं लागलं ला नाही त्यांना रहितेच्या मनात कळायचं की छत्रपती शिवाजी महाराजांशी तुलना करत नाही कारण वातावरणसुद्धा इतके संवेदनशील आहे कशाचा अर्थ काय लावाल सांगता येते पण त्यांच्या पाऊलावर पाऊल ठेवून चालणारे देवेजी त्यांना कधीच आंदोलनं करावं लागत ला नाही ते प्रोॲक्टिव्हली स्वतःहून मागण्या मान्य करते मग राहिली कोणती मागणी सगळ्या मराठ्यांना कुणबी करा असं कायद्यात नाही करता येईल असं करता येईल की नोंद सापडी नोंद सापडी नोंद सापडी नोंद नव्याण्णव टक्के मराठी कुणबी झाली होऊ शकतात पण एकही मराठा नोंदीशिवाय दाख पुराव्याशिवाय कुणबी नाही करता येणार कोर्टात जाऊन अडकवायचं आहे का असं समाधान हवं आहे का की एकदा आम्हाला आंदोलनातून मोकळं करा द्या की काहीतरी आपण कोर्टात बघत राहू असं करायचं आहे का आपण ठरवा मग आता सगळे सोयरेबाबत जो काही निर्णय घेतला होता गेल्या वेळेला जी आर काढला होता गुलाल खेळला होता सगळे सोयऱ्याच्या बाबतीमध्ये जो निर्णय झाला तो निर्णय त्यावेळेचे मुख्यमंत्री आताचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे आणि त्यानंतर त्यांचे त्यावेळेचे दोन सहकारी आणि आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आताचे दोन सहकारी यांनी शंभर टक्के व्यवहारात आणलेला आहे सगळे मी रात्रभर त्याची जागा होतो तर मी उपसमितीचा अध्यक्ष होतो रात्रभर मला ड्राफ्ट यायचा त्यावेळेला जे सेक्रेटरी होते ते सारखं मला वाढवलेलं आहे सांगितलं होतं की दादा दाखवून ओके करा तर त्याच्यातलं वाक्यन वाक्य मला पाठ आहे तुम्हाला पाठ पण नाही तुम्ही काढावलं त्याच्यामध्ये सगळे सोयरे वडिलांकडून असा शब्द आहे की जो सुप्रीम कोर्टाने निर्णय दिलेला आहे आपला देश हा मध्ये एकदा बदलायचं असेल तर बदला आपला देश हा पितृसत्ता काय आहे फक्त दोन राज्य आपल्या देशामध्ये पूर्व पूर्वांचलातली पूर्वेकडची आहेत की जिथे मातृसत्ता काय आहे की जिथे लग्न झाल्यानंतर पोरगा बायकोकडे राहिला जातो बाकी आपण सगळेजण लग्न झाल्यानंतर आपली बायको आपल्या घरी आणतो त्यामुळे आपली सगळी पद्धती जी आहे कायदा जो आहे घटना अशी सांगते की आपली सिस्टीम पितृसद्धा आहे पितृसद्धा बऱ्याप्रमाणे सोघे सोयऱ्याची शंभर टक्के अंमलबजावणी झाली आहे त्याच्या बाबतीत होत नाही प्रशांत बराजांच्या बाबतीत झाली नाही तर त्यांनी जाऊन सांगायचं असं की अहो मला सगळे सर लागतो ना तो वडिलांकडून लागतो आईकडून नाही लागत मुलगी लग्न होऊन मी कुर्बी आहे समजा माझी मुलगी लग्न होऊन मराठ्यात गेली तर ती कुर्बी होत नाही पण कुणबी घरातली मुलगी माझ्याकडे आली तर ती मराठा होत नाही ती कुणबी होत कायदा समजून घेणार की नाही मला काहीच कळत नाही तामिळनाडूच्या पवार पवारांचं पवारांचं आयुष्यभर राजकारण धकवण्यामध्ये झालं मी ग्रामीण माणूस असल्यामुळे ग्रामीण शब्दाचं धकवणं म्हणजे काय आजचा दिवस काढून घ्या तमिळनाडूला मिळालेलं आरक्षण आजही सुप्रीम कोर्टात आहे आजही सुप्रीम कोर्ट त्याचा निर्णय लागला नाही आजही सुप्रीम कोर्टात आणि त्यामुळे ते जेव्हा किंवा येईल ना ऐरणीवर ते पण जाईल याचं कारण जोपर्यंत आपली घटना आणि घटना त्या त्यावर दिलेले सुप्रीम कोर्टाचे निर्णय हे पन्नास टक्के एक्सील काल देत नाही एकदाच सुप्रीम कोर्टाने पन्नास टक्के एक्सील दिलं ते आपण घालून बसलो दॅट इज डब्ल्यू एस आर्थिकदृष्ट्या मागासांचे वशा वर्षाला आईवडिलांचं उत्पन्न आठ लाखापेक्षा कमी असणाऱ्यांचे आरक्षण सुप्रीम कोर्टाने मस्त शिक्कामर्तो केलं आहे ते खरं मराठ्यांचं आरक्षण आहे कारण मराठे हे, हे बाय कास्ट मागास नाही आहेत ते त्यांच्या प्रॉपर्ट्यांची शेतीचे तुकडे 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 दोन गुंटावाले झाले गरीब झाले पोरं पुराणं शिक्षा शाळेत पाठवता येणं कॉलेजमध्ये पाठवता येणं डॉक्टर करता येणं म्हणून आरक्षण पाहिजे दलितांसारखं त्यांना अस्पृश्यतेची भावना नाही मिळाली गावाबाहेर राहा हे शिवू नको असं नाही झालं दॅट इज नॉट अ सामाजिक आरक्षण ते आर्थिक आणि शैक्षणिक मागासांचं आरक्षण असल्यामुळे ते आरक्षण देताना आपल्याला पन्नास टक्के एक्सिट करता येत नाही फक्त ज्याचा फायदा मराठ्यांना खूप झाला आधी होईल उदय होऊ शकतं ते आर्थिक मागासांचं आरक्षण आहे ज्याला सुप्रीम कोर्टाने शिक्कामोर्तब केलं चलो टेन पर्सेंट एक्सीर करू त्याच्या व्यतिरिक्त तमिळनाडूसहित कोणालाही पन्नास टक्के एक्सीर करायला दिलेलं नाही आहे आणि जर तामिळनाडू पॅटर्न करायचं होता तर चार वेळा शरद पवार मुख्यमंत्री होते का नाही केलं तमिळनाडू पॅट तमिळनाडूचा विषय हा एटी नाईनचा हा, आहे हां त्याच्या आधी एकदा मुख्यमंत्री होते शरद पवार त्यानंतर ते तीनदा ते होते केंद्रात सरकार पंधरा पंधरा वर्ष होतं राज्यात सरकार दहा दहा वर्ष होतं मग तुम्ही काय नाही केलं आणि आता शहाणपणे शिकवता लोकांना त्यामुळे पवारांचं पवारांच्या राजकारणाचं गमक काय की लोक विश्वास ठेवतात आता पूर्वशाली झाली ए बाबा तू काय नाही दिलं मधून आरक्षण मिळणार नाही मी पुन्हा पुन्हा सांगतो की जात एखादी मागास ठरवण्याचं घटनेने मागास आयोगाला अधिकार दिलेले आहेत त्यामुळे समजा मराठी मागास ते केलं की आपण एस सी बी सी कसं दिलं त्याच्या आधी अठराचं कसं दिलं जेव्हा गायकवाड होते आणि आता शुक्रे आहेत तर त्यावेळेला खूप एक्झरसाईज करून आपण मराठे हे सामाजिक नाही मी पुन्हा सांगेन अनटचेबिलिटी अस्पृश्यता नव्हती शैक्षणिक आणि आर्थिक मागास आहे हे गायकोर्टाने सिद्ध केलं म्हणून तर हायकोर्टात टिकलं सुप्रीम कोर्टाने टिकवता आलं नाही तसं यांनी प्रचंड सुप्रीम कोर्टाने फेटाळताना काय म्हटलं एक तर यांनाच केस चालवता आले नाही पण सुप्रीम कोर्टाने काय म्हटलं तुम्ही सॅम्पल्स कमी घेतले मग शुक्रे शुक्रिय समितीला तीन कोटी सॅम्पल घ्यायला लावले सगळी यंत्रणा लावली त्या सॅम्पलमधून मराठे हे जेव्हाला आर्थिक आणि शैक्षणिक मागास आहे झालं तेव्हा दहा टक्के एस सी बी सी आणि हे टिकणार हे जाणार आहे रिझर्वेशन देवेजी आहेत बिलकुल जाऊ जाणार नाही तसं मराठे हे कुणबी आहेत हे या माजी न्यायमूर्ती शिंदेने ठरवायचं नाही शिंदेकडे काय काम आहे की नोंदी हो शोधा त्यांनी शोधल्या कालपासून चार वेळा म्हटलं की त्यांना पद्मश्री दिलं पाहिजे अक्षरशः माणूस दीड दोन वर्ष झोपला नाही हैदराबादला जा दिल्लीला जा इकडे जा साताराला जा मुंबईला जा हो अठ्ठावन्न लाख नोंदी सापडले आणि दहा लाख रुपयांना ला। सर्टिफिकेट मिळालं अरे काहीतरी तर सरकारचं अभिनंदन करा काहीतरी तर शुक्र शुक्राने एक नारळ द्या ना एक पुष्प उच्च आणि शाल घाला की नाही सारखे टीका सारखे टीका सारखे टीका झाले हा झालं ते कळलं हो तुमचं कर्तव्य आहे नवीन बोला नवीन बोला मग एकच राहिलं तोडगा तुम्हाला माहिती पत्रकार ना आम्हाला मला आजचे सगळे कार्यक्रम रद्द करून तुमच्या बरोबर तात्विक चर्चा करायला आवडेल तुमची तयारी का चला बदला कर खुशा घ्या हैदराबाद गॅझेट नाही म्हणत त्याला हैदराबाद गॅझेटियर म्हणतात सातारा गॅझेटियर म्हणतात मुंबई गॅझेटियर म्हणतात माझं म्हणणं आणखीन एखादं गॅझेटियर जोडा त्या गॅझेटून जोडा भाऊ फार हुशार जोडा या कुठल्याही गॅझेटियरमध्ये व्यक्ती कुणबी अशी हो नोंद नाही संख्या कुणबी आहे हैदराबाद गॅझेटेअरमध्ये काय आहे तर आपल्या देशामध्ये एकतीसपर्यंत जन्नागण ज्या एकतीसपर्यंत जातीचं स सेन्सस झालं त्यानंतर सेन्सस झालं फक्त एक राहिलं आपलं एकवीसचं त्यानंतर जातीचं सेन्सस करायला आपल्याकडे परवानगी नाही एकतीसचा सेन्सस हा जातीचं शेवटचं सेन्सस मांडलं जातं तर त्या एकतीसच्या सेन्ससप्रमाणे ह्या वेगळ्या गॅझेटियरमध्ये गठ्ठा नोंद आहे कुणबी दहा लाख मराठे तीन लाख अनुसूचित असं आहे कायदा प्रत्येकाच्या दाखला मागतो कायदा प्रत्येकाचा प्रवाह मागतो हैदराबाद घ्यायचे तर आपण ऑलरेडी यांनी कशाला मागणी करायला पाहिजे ऑलरेडी इम्प्लिमेंट केलं म्हणून तेवढे दाखले मिळाले पण ज्याची ज्याची नोंद साव गठ्ठ्याने नाही बरं आता समजा चला गठ्ठाने मान्य करू काल शिंदेसाहेब म्हणाले चला गठ्ठ्याने मान्य करू तुम्हीच कसं करा सांगा आता एका गावामध्ये दोन हजार लोकसंख्येला आठशे बत्तीस कुणबी आहेत बरोबर तीनशे बारा मराठी आहेत एकशे बारा ब्राह्मण आहेत तर यातले कोणते आठशे बत्तीस कुणबी कुठले करूया का छिट्ट्या टाकूया बरं ते कधीचे त्याच्यानंतर चौथी जनरेशन आहे कसं शोधायचं म्हणून मग सरकारला असं बघा आता तुम्ही मग सोल्युशनकडे मग सरकारला तेवीस प्रकारचे पुरावे तुम्ही मान्य केले आहेत की तीनवरून तेवीस झालं अजून एक दोन करा असं म्हणा म्हटलं काय म्हटलं ते काय म्हटलं जसं आणखी स्पष्ट करतो जसं बिहारमध्ये सदुसष्ट लाख नावं मतदार येथून काढली गेली डुप्लिकेशन हजरच नाही वगैरे वगैरे सुप्रीम कोर्टाने काय म्हटलं की ज्यांच्या ज्यांच्याकडे आधार कार्ड आहे त्यांना द्या तसं तुम्ही तेवीस पैकी चोवीसावा पंचवीसावा जोडायला सांगा ना काही त्याच्यात असेल तर मुख्यमंत्री जोडतील तसा एखादा तेवीस चोवीस पंचवीस पैकी चार किमान चार लागतात चार आधार असल्याशिवाय तुम्हाला कुणबी सर्टिफिकेट करूया असा आधार घेऊन अठ्ठावन्न लाखांना दिले अठ्ठावन्न अठ्ठावन्न लाखाने नोंदी दिल्या दहा लाखांना दिले मराठा आणि कुणबी मुंबई मी तुम्हाला तेच म्हणतो आहे अशी की अशी मागणी आता राहिली आहे ती मागणी कायद्याच्या चौकटीत बसून अवघड असताना असं हराकी ज्याला म्हणतात हराकीचं आंदोलन करणं करणं हे असं माझं मत आहे आज दुपारी मनोज जरांगे पाटलानी मी तर सगळ्यांशीच टचमध्ये मनोज जरांगे पाटलाणी मराठा समाजातल्या मोठमोठ्या विद्वानांना दुपारी आझाद माझ्यामुळे त्यातल्या बरेच जणांनी मला विचारलं काय जायला पाहिजे म्हटलं तुम्ही जाऊन चर्चा करून काही नवीन निघतं काय बघा ना ते मान्य करतील मुख्यमंत्री दोन मिनिटात मान्य करतील एकच शक्यता आहे ती म्हणजे कशी तर त्या कायद्यामध्ये असं म्हटलेलं आहे की जर जर कुठली नोंद सापडली नाही आणि जर तुम्ही अॅफिडेव्हिट दिलं किंवा नाही माझी नोंद पण मी आहे की कोण दे की अॅफिडेव्हिट त्यावरही सक्षम अधिकाऱ्यांनी शहानिशा करून सत्सद बुद्धीला स्मरून निर्णय द्यायचा म्हणजे काय म्हणजे द्यायचं नाही कारण तू कशाला दिल मोबाला त्याची नको द्यायला धोक्याची लक्ष झालं तुमचं एकही दाखल चालेल त्याने अफिडेव्हिट द्यायचं की मी कोण होतो मान्य मग मा आज निर्णय त्या अधिकाऱ्यांना द्यायचा आहे ना या तंत्रज्ञान असताना केवळ देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं जाते चर्चेला मी मनोज दादा जरांगे आणि मी कारण चौदा ते एकोणीस समीचा अध्यक्ष होतो मग बावीस ते चोवीस मी अध्यक्ष होतो अनेक वेळेला आणि मी माझा स्ट्रिक्ट पॅटर्न होता की कॅबिनेट उपसमिती पाच वाजता सगळे मराठे नेते कोणी या चा नाश्ता गप्पा टप्पा आज आम्ही काय ठरवलो त्यावेळेला अनेकदा मनोज जरांगे हे सह्याद्रीवर बाहेर अडकले मला फोन आला आणि मी माझा ओएस डी की दादाने घेऊन या तेव्हापासून दादांचा माझा परिचय आहे आणि त्यामुळे दादांना मी वारंवार असं म्हणतो आहे की तुम्ही देवेंद्रजींवर देवेंद्रजींची जी लोकप्रियता इतकी वाढली तुम्ही त्यांच्यावर हल्ला करून हजारो लाखो करोडो घरामध्ये तुमच्याबद्दल निगेटिव्हिटी तयार करतो अरे बाबा यांनी आणखी काही द्यायचं राहिलं आहे हा बाबा असं काही बोलतो आहे असंच म्हणतं पण त्यामुळे त्यांच्याबद्दल मनोजराजा धारांग मनोजदा धरांगे यांचं मी तुम्हाला सांगतो पहिलं आंदोलन त्यांना कुणबी सर्टिफिकेट मिळावं म्हणून झालेलं पहिलं आंदोलन आहे अशी त्यांनी आत्तापर्यंत शेकडो आंदोलन शेकडो उपोषणा केली पहिलं आंदोलन मला पुरावे असताना देत नाही असं आहे मग करत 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 ते मराठवाडा तर करत करत महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये कुणबी दाखले मिळायला उशीर झाला कारण निजामच्या अंडर ते होते निजामकडे नोंदी नव्हते बाकी ठिकाणी ब्रिटिशांचं राज्य होतं परफेक्ट नोंदी होते मग पश्चिम महाराष्ट्रामध्ये हो वीस बावीस लाख मराठ्यांना कुणबी मिळालं कारण नोंदी सापडल्या हैदराबाद निजामकडे त्या त्याची पद्धत नव्हती मग शिंदे कमिटी वारंवार हो गेली हे शोधा हे शोधा हे शोधा त्याला पद्मश्री द्यायचं राहिलं बाजूला त्याचा सत्कार राहिलं बाजूला जय देवेजीने सारथी दिलं अण्णासाहेब पाटील महामंडळ दिलं परदेशात जाणाऱ्या विद्यार्थ्यांनी कोटी स्कॉलरशिप दिली एकदा आरक्षण दिलं टिकवलं गेलं तर पुन्हा दिलं त्यांनाशिवाय देऊन काय होणार आहे मला का काय कळत अरे आता बघून अठ्ठ्याऐंशी अट, तोडगे सांगितले आता काय मला जाऊ देतं की नाही राज ठाकरे उद्धव ठाकरेंप्रमाणेच एकनाथ शिंदे नाही देवेंद्रजी ना एकनाथजी या कोणावरही निगेटिव्ह बोलण्यातून काही हाताशी लागणार नाही एकनाथजींनी कधी आयुष्यामध्ये म्हणजे मी आणि ते मिनिस्ट्री म्हणून बरोबर होतं चौदा एकोणीसला माझ्याकडे डब्ल्यू डी होतं त्यांच्याकडे एम एस आर डीचं होतं मग मी म मराठा संघर्ष समितीचा अध्यक्ष ते सदस्य आयुष्यात ह्या लोकांना खोटं बोलणं माहीत नाही म्हणजे मी आता आणखी एखादं स्टेटमेंट केलं तर गडबड होईल पण बाकी ज्यांना खोटं बोलण्याची सवय ते खोटं बोल रेट्यूम बोलवून ते जगले आत्तापर्यंत त्यांचं पॉलिटिकल लाईफ इथपर्यंत असं झालं प्रत्येक गोष्ट खोटं बोलायची प्रत्येक गोष्ट धकवून राहायची आजचं उद्यावर टाका की असं आजचं देवेंजी होतं हो म्हणतात तर नाही म्हणतात होतो होतं हो म्हणतात नाही तर नाही म्हणतात आणि हो म्हटलं तर रात्री दोन दोन वाजता मला माहिती आहे की चौदा ते एकोणीसमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली मी प्रवासात होतो मला फोन आला की दादा आज रात्री संपवायचं मी दोनला पोचलो पार्टी चारला प्रेस कॉन्फरन्स घेतलं पण ते झोपले नव्हते सारखं विचारत होते काय काय झालं काय काय झालं आणि मग एकमत झालं कर्जमाफीचं ते म्हणाले आता चारला ते चारला प्रेस कॉन्फरन्स पार्टी चारला मी प्रेस कॉन्फरन्स घेतली तर कशाला देवेंद्र बोलता अनेक आमदार अनेक आमदार पाटीलला अनेक मराठीच्या धनंजय धनंजय पाटील मराठ्याच्या आमदार लक्ष्मणाकी म्हणतात की जे मराठ्याचे आमदार जणांना भेटतील अशा आमदारांवरती ओबीसी म्हणून आम्ही बहिष्कार टाकू बॅन टाकू निवडणूक हे बघा हे दोन्ही चाललंय ना की जरांगेने म्हणायचं की जो मराठा येणार नाही तो मराठा नाही तुम्ही काय आमच्या जे आम्ही आहोत त्याच्यावर ऑब्जेक्शन घेत का मग इकडे काय म्हणायचं की जे जातील ओबीसीने म्हणायचं त्यांच्याला मी बहिष्कार टाकू हे ह्या महाराष्ट्रामध्ये मी पंढरपूरला आलो आहे हे सगळं एक एक गल्लीन गल्ली मठ आहेत ही संतांची भूमी आहे बाबांनो ही सावरकरांची भूमी आहे सावरकरांवर तुम्हाला काय बोलायचं ते खुँँद, खुँँद बोला पण सावरकरांना इतकी सामाजिक समता प्रस्थापित होण्यासाठी कोणीही काम केलं नाही सावरकरांनी त्या काळामध्ये रत्नागिरी रत्नागिरी की जिथे अशा प्रकारचं छुआछूत खूप मोठ्या प्रमाणात होती तिथे पतित पवन मंदिर बांध सामुदायिक जेवणं केले सामुदायिक विवाह केले आंतरजातीय विवाह केले माहितीच नाही आपल्याला सावरकरांना म्हणायचं की ते बुरसटलेले होते आणि कसे बुरसटलेले होते आणि ही सावरकरांची आंबेडकरांची फुलेंची कर्व्यांची कर्मवीर भाऊराव पाटलांची सगळ्यात महत्वाचं शिवाजी महाराजांची भूमी आहे या भूमीमध्ये तुम्ही समाजाची विण जी घट्ट विणली गेली होती त्याशी विस्कटू नका निवडणूक आहेत आणि मिळाले तयारीत आहेत अशा मी तुम्ही आता फारच खोलात चालला म्हणून तुम्हाला एक सांगतो की फसवं समाधान हवं असेल तर घ्या दाखला मिळाल्यानंतर त्याच्या आधारे निवडणूक नुक, ॲडमिशन नोकरी मिळत नाही त्यासाठी पडताळणी लागते व्हेरिफिकेशन लागतं जे व्हेरिफिकेशन मिळताना सगळं बारीक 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 पाहिलं जातं यातले बरेच दाखले समाधान मिळाला कुणबी दाखला मिळाला पण व्हेरिफिकेशन टिकत नाही त्यामुळे लगेच ह्या दाखल्यावर निवडणुका लढवता येणार नाहीत पण पुन्हा एकदा मुख्यमंत्री हे फारच पॉझिटिव्ह आहेत जसं त्यांनी काल ॲडमिशनचं सहा महिने एक्सटेन्शन दिलं तर सहा महिने एक्स्टेन्शन देतील पण सहा महिन्यानंतर का होईना जर नोंदी नीट जुळल्या नाहीत तर निवडणूक रद्द होईल मी अगदी स्पष्टच सांगतो की जर दहा टक्के एस सी बी सीमध्ये आणि पूर्वीच्या डब्ल्यू एसमध्ये सगळं होतं काय नव्हतं सांगू तुम्हाला पोलिटिकल आरक्षण आता सगळी जी चालली आहे धडपड ती पोलिटिकल आरक्षणासाठी चालली गावचं सरपंच व्हायचं हो ना कायदेशीर दे नोकरीत व्हा नाही तो व्हाल आणि सहा महिन्याने कॅन्सल होईल मुख्यमंत्री मुख्यमंत्री अजितदादा म्हणजे पवार साहेबांनी सांगितलं घटनेत बदल करा अजितदादा म्हणजे मला जास्त फलक जाऊया लागू नका देवेंदी मध्ये आणि मध्ये फरक असा आहे की देवेंजी जे खरं आहे तेही बोलणं टाळतात ते माणसं जातात अजितदादा आमच्या आहेत फटकळ ते कधी कधी तसं लागतं आणि त्यामुळे ते म्हणाले बोलायला लावू नका ना तर सगळं काढत इतिहास तर जे इतिहास आहे ना ते त्यांच्या घरातले त्यांचं पुतणे आहेत त्यांचे आणि त्याच्या वेळेला त्यांचा फर्स्ट कन्सल्टंट अजितदादाच होता आता वितुष्ट निर्माण झालं प्रत्येक गोष्ट अजितदादाना विचारून गेली की नाही दादांना सगळं माहिती आहे मुख्यमंत्री जातील भेटायला मुख्यमंत्री भेटायला जातील ते मुख्यमंत्री कधीच अडीक नाहीत पण घटनेने काही मर्यादा असतात की मुख्यमंत्र्यांनी उठून शिष्टमंडळाला भेटायला नस जायचं नसतं शिष्टमंडळाने भेटायला यायचं असतं पण ते इतके फ्लेक्झिबल इंग्लिशमध्ये म्हणतात ना हे प्रश्न समजा नाही चला दादा जाऊया तसं उठून जातील पण काय सांगता येत नाही पण त्यातून प्रश्न सुटला पाहिजे का अपमान करून आहे